आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे प्रवरा नदीत राज्य आपत्ती प्रतिसाद पथकाची बोट उलटली आहे. पथकातील तिघांचा मृत्यू झालाय तर दोघांचा अद्यापही शोध सुरू आहे. नगरमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे प्रवरा नदीत बुडालेल्या दोन तरुणांचा शोध घेण्यासाठी आलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद दल पथकाची म्हणजेच एस डी आर एफ पथकाची बोट उलटल्याची दुर्दैवी घटना घडली आणि या दुर्घटनेत या पथकातील तिघांचा मृत्यू झाला असून दोघांचा अद्यापही शोध सुरू आहे.
काल सुगाव परिसरामध्ये दोन मुलं पोहण्यासाठी आले होते. दुर्दैवानं त्यांचा पाण्यात पडून त्यापैकी एक जणाची बॉडी रिकवर झाली आहे आणि एक जणाची बॉडी अजूनही रिकवर व्हायची होती, म्हणून आपण एस डी आर एफच्या टीमला ती बॉडी शोधण्यासाठी विनंती केली होती. एस डी आर एफचं पथक आज सकाळी सहा वाजता आलेलं आहे आणि बचाव कार्य करताना त्यांची बोट दुर्दैवानं पाण्यामध्ये उलटली आणि त्यापैकी चार जवानांना आपण आता सद्यस्थितीमध्ये हॉस्पिटलला रेफर केलं आहे. एका जवानाची तब्येत आता स्टेबल आहे आणि तीन जवानांचे दुर्दैवानं मृत्यू झाल्याचं कळत आहे. उर्वरित दोन लोकांचा शोध आता सुरू आहे.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयेश सावंत. जयेश, नेमका घटनाक्रम काय घडलाय?
कालच Ahmednagar जिल्ह्यातील अकोले या ठिकाणी ज्या प्रवरा नदी पात्रात दोन युवक हे पोहण्यासाठी आले होते, तर ते बुडाल्याची माहिती या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांना कळाली आणि त्यांनी प्रशासनाला कळवल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्या बचाव कार्य जो आहे ते सुरू करण्यात आलं. याकरता राज्य आपत्ती प्रतिसाद जे पथक आहे त्यांना प्रचारण करण्यात आलं आणि त्यानंतर एखाद्या युवकाचा जो आहे तो, तो मृतदेह हा मिळाला. त्यानंतर आज सकाळी देखील या दुसऱ्या युवकाचा शोध घेत असताना अचानकपणे जी एस डी आर एफची जी टीम आहे त्याची जी बोट आहे ती उलटली आणि त्या ठिकाणी एक अपघात घडला आणि यामध्ये तीन जवान जे आहेत त्यांना आपला प्राण गमावा लागलाय.
जी जयेश, आता सध्या शोध मोहीम कशा प्रकारे सुरू आहे?
अतिशय म्हणजे या ठिकाणी सकाळच्या घटनेनंतर प्रशासन हे अलर्ट मोडला आलेले आहेत. आणखी जवान या ठिकाणी बोलवण्यात आले असून या ठिकाणी उर्वरित जे आहे जो एक युवक आहे त्याचा मृतदेह जो आहे तो शोधण्याची शोध मोहीम युद्ध पातळीवर सुरू आहे.
धन्यवाद जयेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे प्रवरा नदीत राज्य आपत्ती प्रतिसाद पथकाची बोट उलटलेली आहे. पथकातील तिघांचा मृत्यू झालाय तर दोघांचा अद्यापही शोध सुरू आहे. तर ही नगरमधून महत्त्वाची बातमी, प्रवरा नदीत बुडालेल्या दोन तरुणांचा शोध घेण्यासाठी आलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद दल म्हणजेच एस डी आर एफ पथकाची बोट उलटल्याची दुर्दैवी घटना घडली आणि या दुर्घटनेत पथकातील तिघांचा मृत्यू झाला असून दोघांचा शोध सुरू आहे.